वरुड तालुक्यातील करजगाव गांधीघर येथील सर्व ग्रामस्थ सरपंचासहित आज तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची अशी मागणी आहे की अवैध धंदे तसंच दारूच्या अवैध प्रचार प्रसाराबाबत पोलीस प्रशासनाकडून त्यांना योग्य ते सहकार्य मिळत नसल्याबाबत हे सर्व ग्रामस्थ इथे उपोषणाला बसलेले आहेत. काय तुमचं नेमकं म्हणणं आहे?
नेमकं म्हणजे दारूबंदी आहे गावात, वरली आहे, याच्यावर म्हणजे प्रशासनाचं नियंत्रण हे नेहमी नेहमी चालू राहते आहे. चालू दारूबंदी नाही म्हणजे दारू दारू चालू राहते आहे.
गावात दा दारूबंदी आहे म्हणजे नेमकं काय? हम्म. या संदर्भात आपण असं कोणाला पाठपुरावा केला आहे, विनंती अर्ज केलेले आहेत का?
हा हो, विनंती अर्ज केलेली आहे पहिले.
त्यावर काही झालेलं नाही.
नाही नाही त्यावर.
एक तरुण युवक आपल्या सोबत आहे गावातला, तुम्हाला काय वाटतं?
जवळपास आमचा हा संघर्ष पंधरा वर्षापासून चालू आहे आणि वेळोवेळी आम्ही कलेक्टर असो, एस पी असो किंवा बेनोड्याचे ठाणेदार असो यांच्याकडे वेळोवेळी आम्ही या तक्रारी केल्या.
हम्म.
जवळपास आम्ही एक वेळेस उपोषणाला सुद्धा बसलो होतो. बेनोड्याचे जे ठाणेदार आहेत त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की तुमच्या गावात या या उपोषणानंतर कधीही दारू भेटणार नाही. जवळपास काही महिन्याने किंवा एक वर्षानंतर पुन्हा दारू चालू झाली. जे दारू ग गावात विकतात त्याचं एक दुकान होतं, आज गावात जवळपास चार पाच दुकान झाले. खुलेआम वरली मटका चालू झाला. यामुळे गावातील जे मै शाळकरी मुली आहे त्या स्टँडवर असतात आणि ते दारूचं दुकानसुद्धा स्टँडवर आहे. यामुळे काय होऊन राहिलं, त्यांना अनेक प्रकारच्या शिव्या, गलिच्छ लोकांचं जे वातावरण, त्याच्यामुळं त्यांना कुठेतरी शाळेत जाण्यासाठी त्रास होत आहे. या सगळं सगळ्या परिस्थितीची आम्ही माहिती जवळपास कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना दिली. या अगोदर आमच्या गावामध्ये पन्नास हजार का लोकांचा ह्या तेरा चौदा पंधरा तारखेला कार्यक्रम होता. गजानन महाराजचा महापारायण होतं. या पारायणासाठी आम्ही स्वतः सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, एस पीला भेटलो. जवळपास आमच्या गावात ह्या तीन दिवस पन्नास हजार लोक येणार आहे, तर तुम्ही याचं नियंत्रण करा. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, पण ह्या तीन दिवसात डबलनं दारू विकल्या गेली. म्हणजे पोलीस प्रशासन असो किंवा जे अधिकारी आहे यांनी आमच्या तक्रारीची अजिबात दखल घेतली नाही. या सर्व गोष्टीची आम्हाला चीड येऊन आम्ही ग्रामपंचायत सदस्य असो, सेवा सहकारी सोसायटीचे असो, गावातील बचत गट, या सगळ्यांनी एक निर्धार केला की आता मागं हटायचं नाही. जिथपर्यंत करजगावची दारू बंद होणार नाही तिथपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही आणि आम्ही आता या संघर्षात उडी घेतलेली आहे.
आपल्यासोबत महिला सरपंच आहे, महिलांचं ते प्रतिनिधित्व नाही, पूर्ण गावाचं प्रतिनिधित्व करतात. काय सांगू शकाल मॅडम?
मला हेच म्हणणं आहे की पूर्ण महिला गट, बचत गट महिला आहे, त्यांचं बस एकच एकीकरण आहे की दारू बंद झाली पाहिजे. कारण की दारू व्यसन हे असं आहे की लोकांचे घर उद्ध्वस्त झाले आहे, झगडा भांडण हे कमी व्हायचं तर अजून वा प्रगतीने वाढून राहिले आहे. आणि आम्ही प्रशासकीय सरांनाही सुद्धा विनंती केली आहे की दारूबंदी आमच्या गावातली झाली पाहिजे. आणि आम्ही ग्रामपंचायतमार्फत मासिक सभा मासिक सभा नऊ डिसेंबर हो नऊ डिसेंबरला एक ठराव घेतला होता. त्यातलेही ठराव ते आम्ही साहेबांना प साहेबांपर्यंत ते पोहोचवले आहे. आणि ग्रामसभेचाही एक नऊ एकोणवीस फेब्रुवारी एकोणवीस सप्टेंबरमध्ये तोही ग्राम मासिक सभेचा सुद्धा आम्ही ठराव प्राप्त केला होता, पण त्यावर कारवाई काहीच नाही होऊन राहिली सर.
आपण बघू शकता की गेल्या अनेक दिवसापासून करजगाव गांधीघर येथील नागरिक सातत्याने या दारूबंदीविषयी आवाज उठवत आहे, आंदोलने करत आहेत, निवेदन अर्ज देत आहेत, परंतु कुठेही शासनाने याची दखल घेतलेली नाही आहे. अखेर आज सर्व गाव पेटलं आणि हे गावाची चिंगारी होऊन भडका होईल किंवा मोठा अनुचित प्रकार होईल, त्यापेक्षा शासन याकडे आता लक्ष देणार का? आणि या करजगाववासियांची जी मागणी आहे ती दारूबंदी पूर्णत्वास नेण्यासाठी शासन खरोखर मदत करेल का, तो येणारा काळ ठरवेल. परंतु आता हे गावकऱ्यांची प्रखर भूमिका पाहता हे लोन जर असंच राहिलं आणि शासनानं आता जरी याच्याकडे दुर्लक्ष केलं तर याचा मोठा भडका उडाल्याशिवाय राहणार नाही. पाहत रहा Soham News साठी राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.